भारतीय संस्कृतीत बुद्धांचे स्थान अत्युच्च आहे. त्यांच्या करुणा, शांतता आणि अहिंसेच्या शिकवणीने आजही लाखो मन जागृत होतात. बोधिवृक्षाखाली त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि आज ज्ञानप्राप्तीसाठी मुले शाळांमध्ये येतात. ज्ञानासाठी आलेल्या मुलांमधील सुप्त गुण शोधून त्यांना विकसित करण्याचे काम हे शिक्षक करीत असतात. चला तर आज आपण अशाच एका गुणवान विद्यार्थ्याला भेटूया, ऐकूया त्याची हृदयस्पर्शी सुरेल वाणी, मनाला शांतीची पालवी फुलवणारी.
Three, two, one.
आणि हो, Knowledge Darshanमध्ये नवीन आलेल्या प्रेक्षकांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, भरभरून शेअर करा, त्याचप्रमाणे कमेंट्स देखील करा.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. जग जिंकून झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुड झाले. बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ आले. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुड झाले. बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ आले. अष्टगाथा मंगलमय ते पावित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. कधी केला नाही गर्व, नावाद कधी केला, तरी देश आज म्हणतो मी बुद्धाचा चेला. कधी केला नाही गर्व, नावाद कधी केला, तरी देश आज म्हणतो मी बुद्धाचा चेला. बुद्धाने बुद्ध पाहे साचित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. Thank you.